1967 कोटींहून अधिक रुपयांचा निधी 90 लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
पंतप्रधान कुसुम योजना 2025, शेतकऱ्यांना मासिक ₹10,000 पेन्शन सुरू. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक नवीन योजना घेऊन आलेली आहे, त्याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर पहिल्याच अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावे आणि माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर वळूया आपण बातमीकडे. पंतप्रधान कुसुम योजना 2025 अंतर्गत भारतातील शेतकरी समुदायाला मोठी आर्थिक मदत मिळणार आहे, कारण सरकारने 1 नोव्हेंबर 2025पासून शेतकऱ्यांसाठी मासिक ₹10,000 पेन्शन लाभ सुरू केला आहे. ही घोषणा लाखो शेतकऱ्यांना नवीन आशा देते, ज्यांना अप्रत्याशित हवामान, पिकांच्या किमतीत चढ उतार आणि मर्यादित उत्पन्नाच्या स्रोतांमुळे दीर्घकाळ अस्थिरतेचा सामना करावा लागला आहे. शेतीमध्ये सौर ऊर्जेचा वापर वाढवण्यासाठी सुरू करण्यात आलेली PM Kusum योजना आता अधिक व्यापक कल्याणकारी उपक्रमात विकसित झाली आहे. या नवीन पेन्शन वैशिष्ट्यासह ही योजना केवळ अक्षय ऊर्जेच्या वापराला प्रोत्साहन देणेच नाही, तर देशभरातील शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता सुनिश्चितता करणे देखील आहे. हे पाऊल शेतकऱ्यांच्या योगदानाची ओळख पटवण्यासाठी आणि त्यांना सन्माननीय जीवन जगण्यासाठी स्थिर उत्पन्नाचा स्रोत प्रदान करण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेचे प्रतिबिंबित करते. 2025मध्ये भारताच्या ग्रामीण कल्याण कार्यक्रमांमधील हा विकास सर्वात प्रभावी अपडेट्सपैकी एक आहे, जो शाश्वत ऊर्जा आणि सामाजिक सुरक्षिततेमधील दरी भरून काढते. पंतप्रधान कुसुम योजनेची ही नवीन आवृत्ती भारतातील शेतकऱ्यांसाठी काय आणते आणि ती त्यांच्या उपजीविकेत कसे बदल घडवून आणू शकते, ते आपण पाहूया. पंतप्रधान कुसुम योजना 2025मध्ये काय फरक आहे? नवीन PM Kusum योजना 2025 ही एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवते. पूर्णपणे सौर सिंचनाला प्रोत्साहन देण्यापासून ते शेतकऱ्यांसाठी विश्वासार्ह मासिक उत्पन्न सुनिश्चित करण्यापर्यंत सुधारित तंत्रज्ञान असूनही लहान शेतकऱ्यांना ज्या आर्थिक आव्हानांना तोंड द्यावे लागते ते ओळखल्यानंतर ही उत्क्रांती घडली आहे. दरमहा ₹10,000 पेन्शन लाभ समाविष्ट करून सरकारने या योजनेचे सामाजिक आणि आर्थिक आधार प्रणालीमध्ये रूपांतर केले आहे. पूर्वी या योजनेचे मुख्य उद्दिष्ट सौर ऊर्जेला प्रोत्साहन देणे आणि सिंचनासाठी डिझेल किंवा विजेवरील अवलंबित कमी करणे हे होते. आता पेन्शन घटकासह ही योजना शेतकऱ्यांच्या वैयक्तिक जीवनावर थेट परिणाम करते. या नवीन वैशिष्ट्याचा उद्देश स्थिरता आणणे आणि त्यांना आर्थिक तणावाशिवाय आरोग्यसेवा, शिक्षण आणि घरगुती खर्च यासारख्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत होते. यामुळे त्यांना शेतीमध्ये आर्थिक आत्मविश्वासाने गुंतवणूक करण्यास सक्षम केले जाते, कारण त्यांना स्थिर उत्पन्नाची हमी आहे हे माहीत आहे. नवीन पेन्शन लाभासाठी शेतकरी कसे अर्ज करू शकतात? नवीन PM Kusum योजना 2025 पेन्शन लाभासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आणि सुलभ आहे. पूर्वीच्या योजनेचा भाग असलेल्या शेतकऱ्यांना फक्त अधिकृत PM Kusum पोर्टलवर किंवा CSC केंद्रावर जलद पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
पडताळणीमध्ये जमिनीच्या नोंदी, आधार तपशिलांची पुष्टी करणे आणि पेन्शन निधी थेट हस्तांतरणासाठी वैध बँक खाते लिंक करणे समाविष्ट आहे. नवीन अर्जदारांसाठी नोंदणी प्रक्रियेत प्रथम कुसुम योजनेअंतर्गत नोंदणी करणे समाविष्ट आहे. एकदा त्यांचे तपशील पडताळले की त्यांना सौर अनुदान आणि मासिक पेन्शन लाभ दोन्ही मिळू शकतात. ही सोपी डिजिटल प्रथम प्रक्रिया सुनिश्चित करते की दुर्गम गावांमधील शेतकरी देखील मोठ्या कागदपत्रांशिवाय किंवा मध्यस्थांच्या सहभागाशिवाय सहभागी होऊ शकत नाही. थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटीसह पेन्शन शेतकऱ्यांपर्यंत सुरक्षित आणि पारदर्शकपणे पोहोचते, ज्यामुळे विलंब किंवा भ्रष्टाचार कमी होतो. आता आपण बघणार आहे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 10,000 रुपयांचे मासिक पेन्शन का महत्त्वाचे आहे. अनेक लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी मासिक 10,000 रुपयांचे स्थिर पेन्शन जीवन बदलून टाकू शकते. भारतातील शेतीला अनेकदा नियमित पाऊस, पिकांचे नुकसान आणि निश्चित बाजारभाव यासारख्या आव्हानांना तोंड द्यावे लागते. हे निश्चित उत्पन्न एक सुरक्षितता जाळे म्हणून प्रदान करते, जे शेतकऱ्यांना कठीण हंगामातही आवश्यक खर्च प्रस्थापित करण्यास अनुमती देते. हे आर्थिक समावेशन आणि ग्रामीण सक्षमीकरणाच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे, ज्यामुळे शेतकरी त्यांच्या शेवटच्या काळात सन्मानाने जगू शकतील याची खात्री होते. पेन्शन एक मासिक भूमिका देखील बजावते. ते शेतकरी कुटुंबांना आत्मविश्वास आणि स्थिरता प्रदान करते. अंदाजे उत्पन्नाच्या आधारासह कुटुंबे त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि शेतीतील गुंतवणुकीसाठी चांगले नियोजन करू शकतात. हा उपक्रम प्रामुख्याने आर्थिक असला तरी त्याचे दूरगामी सामाजिक परिणाम आहेत, जे भारताच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला सुरुवातीपासूनच बळकटी देण्यात हातभार लावतात. शेतकरी कल्याणाशी अक्षय ऊर्जेची जोडणी. पीएम कुसुम योजना 2025मध्ये सौर ऊर्जेचे महत्त्व अधोरेखित करत आहे. अक्षय ऊर्जा प्रोत्साहनांना सामाजिक लाभांसह एकत्रित करून सरकार एक शाश्वत आणि समावेशक शेती परिसंस्था तयार करण्याचे उद्दिष्ट ठेवते. सौर पंप वापरणारे शेतकरी केवळ वीज आणि इंधन खर्चात बचत करत नाही, तर भारताच्या दीर्घकालीन हवामान उद्दिष्टांशी सुसंगत राहून कार्बन उत्सर्जन कमी करण्यास देखील हातभार लावतात. पेन्शन वैशिष्ट्यामुळे शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर आधारित शेती प्रणाली स्वीकारण्यासाठी आणखी एक प्रेरणा मिळते. स्वच्छ ऊर्जेच्या वापरात योगदान देणाऱ्यांना ते बक्षीस देते आणि त्याचबरोबर त्यांचे आर्थिक कल्याण सुनिश्चित करते. हरित ऊर्जा आणि आर्थिक सुरक्षेचे हे एकत्रीकरण पंतप्रधान कुसुम योजना 2025ला दशकातील सर्वात दूरगामी विचारसरणीच्या ग्रामीण विकास उपक्रमांपैकी एक बनते. सुरक्षित आणि शाश्वत भविष्याकडे एक पाऊल. अपग्रेड केलेली पीएम कुसुम योजना एक व्यापक दृष्टिकोन प्रतिबिंबित करते, एक स्वावलंबी, सुरक्षित आणि शाश्वत ग्रामीण भारत निर्माण करणे. शेतकऱ्यांच्या अक्षय ऊर्जेची उपलब्धता आणि स्थिर मासिक पेन्शन सुनिश्चित करून सरकार अनुदान आणि अल्पकालीन मदत उपायांवरील अवलंबित्व कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवते. त्याऐवजी ते स्थिरता आणि वाढ सुनिश्चित करणारी दीर्घकालीन प्रणालीला प्रोत्साहन देते. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम तर बनवले जातेच, शिवाय सरकारच्या नेतृत्वाखाली कल्याणकारी कार्यक्रमांवर विश्वास निर्माण होते. भारत आधुनिकीकरणाकडे वाटचाल करत असताना पंतप्रधान कुसुम योजना 2025 यासारख्या योजना तांत्रिक प्रगती आणि सामाजिक कल्याण यांच्यातील दरी भरून काढतात, ज्यामुळे देशाच्या विकासाच्या कोणताही शेतकरी मागे राहणार नाही याची खात्री होते. तर ही होती मित्रांनो आजची आपली महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.